नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
Loksabha निवडणुकीच्या प्रचार तोफा आज सायंकाळी शनिवारी थंडावल्या असून उमेदवार आता मतदारांच्या गाठीभेटी घेण्याकडे लक्ष देत आहे. दरम्यान बहुजन समाज पार्टीचे रावेर Loksabha मतदारसंघातील उमेदवार विजय काळे यांनी शनिवारी जिल्हा पत्रकार संघात पत्रकारांशी संवाद साधला. पाहूया नेमकं काय म्हणाले विजय काळे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
तो माझे प्रमुख मुद्दे, एक शिक्षणाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेला आहे. हे पारिवारिक मुद्दा तुमच्या इथे जो चालू आहे, कुठे सून कुठल्या पक्षात आहे, मुलगी कुठल्या पक्षात आहे आणि सासरा कुठल्या पक्षात आहे, हा मुद्दा फार मोठा गोष्टी नाही, तो तर चालूच राहणार आहे. पारंपरिक वादमध्ये कधी कुठल्या पक्षात जातो, हे महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणालाही फोडतो, कुठे जातो, कारण करप्शन एवढं मोठं झालेलं आहे, त्यांना पैसा कुठे ठेवावा हे समजून नाही राहिलेलं आहे. आणि ईडी गिडी या जनतेसाठी ते काहीच करू इच्छित नाही आणि स्वतःचाच विकास करण्यात ते लागलेले आहे. त्यांना आपल्या मतदारसंघाच्या विकासाची काहीच घेणं देणं नाही, त्यांचा वैयक्तिक विकास आहे, हा वैयक्तिक विकास थांबला पाहिजे, हा मुद्दा माझा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि त्यांनी जे आता आता करप्शन केलेलं आहे ते तर बाकी ते घटना बघूनच घेईल, त्याचा पाठपुरावा मी करेल आणि तुम्हाला आमच्या जे सर्व मतदान बंधूंना न्याय देण्याचं मी काम करेल. दुसरा मुद्दा माझा जो पाण्याचा मुद्दा आहे, या मतदारसंघामध्ये जे सगळे माझे मतदार बंधू आणि भगिनी पाण्यासाठी आता खोलीकरण तुम्ही बघा, तुमचा साठा बघा किती आहे प्रत्येकाचा, रोजच्या पेपरमध्ये आलेला आहे. पुन्हा मी सांगतो तुम्हाला, जे दळणवळणाचं केंद्र खेड्याखेड्यात, तुमचे शहरातले रस्ते तर फार छान झालेले आहे, तुम्ही जा एक वेळ तुम्ही खेड्यात रस्ता पहा, तुम्ही एक रस्ता पहा, तुम्ही डायरेक्ट बोधवळपासून तर मलकापूर रस्ता निघा, त्या रस्त्यात एवढं हे झालेलं आहे साहेब, मी म्हणतो तर रस्ते रस्ते खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ते हे समजत नाही. तिथला मंत्री आहे, संत्री आहे, त्यांच्या मतदारसंघातले रस्ते पहा. आज मी म्हटलं पौरमध्ये पहा, ती काय परिस्थिती आहे. गव्हर्नमेंट तुमचं आहे, ग्रामपंचायत तुमची आहे, हजारो करोडचे तुम्ही पाणी प्रश्न मंजूर केलेले आहेत, सुरू नाही झाले, शंभर शंभर करोडचे प्रश्न सुरू नाही झाले तर काय ते पैसे कुठे कुठे? एम आय डी सीचे प्रश्न विचारा कुठे गेले? जामनेरमध्ये विचारा, माननीय गिरीश महाजनना विचारा हा प्रश्न तुम्ही सगळेजण, मी विचारतो, मी स्वतः विचारून राहिलेलो आहे असं समजा तुम्ही, की तुमच्या मतदारसंघात वीस ते पंचवीस हजार लोक रोज बाजारासाठी येतात पूर्ण इथून, तुम्हाला तीस ते चाळीस खेडे आहेत, ते खेडे तुम्ही वोटिंग मागता, त्यांना पैसे देऊन मागा की लाचारी, आता नाही वोटिंग टाकणार तुम्हाला ते लोक. आजही ते घामाघुमात तुम्हाला बाजार करण्यात थैली येतात, तुम्हाला फोटो फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो. त्या मतदारसंघांसाठी तुम्ही पाण्याची व्यवस्था नाही करू शकले, त्या गावात एक पानपोई टाकू नाही शकले. काय महाजन तुम्ही, गिरीश महाजन साहेब, तुमची परिस्थिती आहे. पाण्याचे प्रश्न तुम्ही वेगळे निपटाल, पण रोज येणाऱ्या व्यक्ती बाजार दर आठवड्यात भरते साहेब, एक पानपोई दोन चार पाच हजार रुपये लागतात साहेब, तेवढे पैसे तुम्ही कुठे खर्च करता काही सांगत नाही. तेवढे एक प्रश्न मिटवा. त्या माय मावल्या उपाशी जातात लोक, बद्दुवा देऊन जाणार असेल तुम्ही ते काय करत करा, तो एक प्रश्न मिटवा साहेब. तुम्ही आले पाहिजे, आमची मनस्पूर्वक इच्छा आहे, पण तुमच्या तुमच्या कर्तृत्वानं तुम्ही येऊन नाही राहिले. तुम्हाला फार चान्स दिले या देशा या लोकांनी, तीन तीन वेळ विश्वास ठेवला, एक वेळ दोन वेळ मोदींच्या नावावर, एक तुमच्या स्वतःच्या नावावर, पण तिसऱ्या वेळ हे ही जनता तुमच्यावर विश्वास, तुमच्या जुमल्यावर विश्वास ठेवणार नाही, तुमच्या भूलथाप्याला बळी पडणार नाही. तुम्ही कितीही आश्वासन द्या, आम्हीच ते मुद्दे जा घेतलेले आहे. तुम्ही सांगून राहिलो, हे मंदिराचे मुद्दे आम्ही घेतो, पूर्ण ज्या मतदारसंघातले जेवढे मुद्दे आहे, आपले देऊळ मंदिर आहेत, यांना भरघोस निधी आणायचं काम मी करील केंद्रातनं आणि त्यांचं डेव्हलपमेंट करेल. मुक्ताईनगरमधलं तुम्ही पंधरा वर्षात जे करू शकले नाही, मी पण करून दाखवेल. हे सगळे मुद्दे मी करून टाकेल, पण मुद्द्या त्याच्या पहिले मी शाळा डेव्हलप करीन, सेकंड मंदिर डेव्हलप करीन. मंदिरात एक एक घंटा जाईल तुमचा, तर शाळेत आठ घंटे जाईल. तुम्हाला शाळा डेव्हलपमेंट करणं जरुरी आहे, मंदिर नाही, नंतर सेकंड जरूर आहे. तुम्ही जे आज ज्या पद्धतीने तुम्ही हे राजकारण करून राहिलेलं आहे, ते राजकारणाची पद्धत सोडा. तुम्ही मुद्द्याच्या राजकारणावर विश्वास ठेवा.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.